नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आपण अ, दोन ते तीन दिवस झालं लाईव्ह व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे. आपण काहीतरी शुक्रवारी आलो होतो श सुट्टीच्या टायमाला. हां, सोमवारी एक दिवस आलो होतो आणि मंगळवार बुधवार काय तर जमलं नाही. नाही सॉरी, सोमवारी सुद्धा नव्हतो आपण लाईव्हमध्ये. आज तीन ते चार दिवसांनी आपण लाईव्ह येत आहे. आणि काल आपण बघितलं की बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढलेला आहे. तुम्ही दो पुन्हा दुसऱ्यांचा व्हिडिओसुद्धा बघितला असाल की भाव वाढलेला आहे एक दोन रुपयाने. तरी आज किती बाजारभाव वाढते बघूया आपण. आज अ, मी महेश गायकवाड, एस एन सोलापूर कांदा मार्केट या चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांना स्वागत करतो. आणि आज टोटल आवक साडेतीनशे गाडी आवक आहे. मग काही मिनिटात अ, निलावला सुरुवात होईल, आपण बघूया किती आहे. आणि आवक जरा आज वाढलेली आहे कालच्या तुलनेपेक्षा. काल तीनशेपर्यंत आवक होती, आज साडेतीनशे झालेली आहे. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणखी आपल्याकडे एक मिनिट आहे, एक मिनिटातच चालू होईल निलाव. मग आपण एन एन डी यांचा निलाव दाखवूया जाऊन. आपण जाऊया एन एन डी यांच्या इकडे मालाकडे जाऊया. जरा व्हिडिओ व्हिडिओ क्वालिटी कशी दिसत आहे जरा कमेंट करून सांगा. निलावला सुरुवात झालेली आहे, घंटा तरी वाजलेला आहे, निलाव सुरुवात झालेला आहे. बघूया आता बाजारभाव काय जातो आपण. सर्वांनी लाईव्ह या पटपट, जरा ज्यांना ज्यांना नोटिफिकेशन गेले असेल त्यांनी. हा सुद्धा एन एन डी यांचाच माल आहे. इथनं बहुतेक निलाव चालू किंवा आतनं चालू होणार आहे एन एन डी यांचा निलाव. बघूया आजचा बाजारभाव काय जातो एन एन डी यांच्या इथे. काल तर मी दुसऱ्यांचा व्हिडिओ बघितलो होतो, बावीसशेपर्यंत एक नंबर कांदा गेलेला होता. हा म्हणता
अरे वा, काय दोन दिवस पचलं होता.
नाही जर काम आहे आता उद्या एक सुट्टी आहे, परत कार्यक्रम आहे. गोल्टा माल आहे,
गोल्टा साईज कांदे असते. साडे अकराशे रुपये.
गोल्टा माल आहे, बाराशे पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे.
आलू.
लिलावाला सुरुवात झाली आता. काय मार्केट?
बाराशे पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे. गोल्टा माल आहे.
बाराशे पंचवीस रुपये चालू आहे. आज आवक आहे तीनशे पन्नास गाडी. आवक पन्नास गाडी वाढली असली तरी आवक खूप जास्त आहे. आवक खूप
मग
मार्केट जाऊ का मी? जावा. थांबा हो.
मीडियम साईज माल पडत आहे. बघूया आता बाजारभाव काय जातो आपण. गोल्टा कांदा हा पण बाराशे पन्नास रुपयेपर्यंत बघितलेला आहे. हा मीडियम साईज कांदा आहे, चांगला माल दिसत आहे. काही माल व्यापारी डॅमेज काढत आहेत हुडकून त्यात. सोळाशे पन्नास चालू आहे मीडियम साईज कांद्याचा बाजारभाव.
आवाज येतोय का? आवाज येतोय का? कमेंट करा.
सोळाशे पन्नास रुपये मीडियम साईज कांद्याचा बाजारभाव गेलेला आहे आपल्याला.
सोळाशे पन्नास रुपये. आवाज येतोय का? सोळाशे पन्नास रुपये गेला. कांदा साईज बघूया जवळून आपण. आणि मोठा साईज
हा सुद्धा मीडियमच आहे, जरा त्याच्यापेक्षा जरा योग्य कांदा दिसत आहे, चांगला कांदा दिसत आहे.
आवाज येतोय का? कमेंट करा. ठीक आहे रामदास मोरे, ठीक आहे, धन्यवाद.
काही कांदा बघू शकता व्यापारी हुडकून खराब माल काढत आहेत. सतराशे डायरेक्ट तिकीट पडलेली आहे. साडेसतराशे साडेसतराशे रुपये झालं. अठराशे अठराशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. मीडियम साईज कांदा आहे, चांगला आहे. एकोणीसशे पन एकोणीसशे पंचवीस रुपये.
परमेश्वर, आज आवक आहे
एकोणीसशे पंचवीस रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. एक नंबर कांदा आहे. मीडियम साईज कांदा आपल्याला साडे सोळाशे रुपये बघायला भेटलेला आहे आणि गोल्टा कांदा हा आपल्याला साडेबाराशेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हो.
तिकडं खाली पा फुरसुंगी मला आहे खंडाळे आपला तिकडं आहे.
हम्म
ते बघत असतो हा.
तिथं आहे का?
ते समोर ते सगळे मोठं बोलतोय.
हां
आज टाका ते
हो हां टाकू घे, दाखव.
युट्यूबला.
गोल्टा मला हा परत आपल्याला बाराशेपर्यंत बघा भेटलेला आहे. हा गोल्टा आहे, गोल्टापेक्षा साईज जरा मोठी आहे. बघूया याचा बाजारभाव का जातोय. पंधराशे, सोळाशे, सव्वा सोळाशे, साडे सोळा, सतराशे रुपयापर्यंत आपल्याला मिडियम साईजमध्ये मिक्स आहे तो कांदा बघा भेटलेला आहे. साडेसातशे रुपये गोल्टी कांदा गेलेला आहे. चिंगळी कांदा तुम्हाला कांदा दाखवतो, साईज आपण भाव गेलेला. हा पहिला कांदा बघू शकतो आपण, गोल्टा कांदा. हा गोल्टा कांदा आपण बघू शकतो साडेबाराशेपर्यंत बघा भेटलेला आहे. हा बाजूचा मिडियम साईज कांदा साडे सोळाशेपर्यंत बघा भेटलेला आहे. मिडियम साईज कांदा आहे साडे सोळाशेपर्यंत बघा भेटलेला आहे. आणि हे एक नंबर सुद्धा, एक नंबर कांदा सुद्धा आहे. हा आपल्याला साडे एकोणीसशे म्हणजे एकोणीसशे पंचवीसपर्यंत बघा भेटलेला आहे कांदा. एक नंबर कांदा आहे. आणि आणखी एक वक्कल दाखवतो आपल्याला, ते सतराशेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे हां सतराशे गेलेला आहे. गोल्टा का मिडियम साईजपेक्षा थोडा लहान आहे. हा बघू शकता मिडियम साईजपेक्षा थोडा लहान आहे. हा सतराशेपर्यंत आपल्याला बघा भेटलेला आहे. माल चमकदार आहे, गोल बरोबर, साईज बरोबर आहे. हा चिंगळी माल आपल्याला सातशेपर्यंत बघा भेटलेला आहे, साडेसातशे रुपये गेलेला आहे. हा बघू शकता चिंगळी माल साडेसातशेपर्यंत बघा भेटलेला आहे. आणखी एक सोळाशे वक्कल चालू आहे. मिडियम साईज गोल्टा कांदा आहे.
ये क्वालिटी का पूरा सिंडिकेट में डिमांड है, बोलो.
मिडियम साईज कांदा आहे, अठराशे रुपये बाजारभाव चालू आहे. अठराशेपर्यंत आपल्याला मिडियम साईज कांदा बघा भेटलेला आहे.
माल थोडा साईज चांगला आहे पण माल जरा खराब आहे. तेराशे पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे. तेराशे पंचवीस रुपये बाजारभाव गेलेला आहे. हा गोल्टी माल आहे, याचा बाजारभाव काय जातो बघूया आपण. तेराशे रुपये गोल्टी माल गेलेला आहे. हा सुद्धा मिडियम साईज कांदा आहे. अठराशे रुपये आणखी एक आपल्याला वखल बघा भेटलेला आहे. अठराशे रुपयाचे आणखी एक आपल्याला वखल बघा भेटलेला आहे. तुम्हाला कांदा दाखवतो. हा मिडियम साईज कांदा बघू शकता तुम्ही, अठराशे पर्यंत आपल्याला बघा भेटलेला आहे.
कमेंट करत असतो की तुम्हाला मगाच कमेंट केली होती.
हा सुद्धा कांदा मिडियम साईज कांदा आहे. हा सुद्धा आपल्याला अठराशे पर्यंत बघा भेटलेला आहे. बघू शकता कांद्याची साईज, कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. हा मिडियम कांदा आहे, अठराशे पर्यंत आपल्याला बघा भेटलेला आहे. आणखी पुढे त्यांचा चांगला माल पडलेला आहे, फुरसुंगी माल वगैरे पडलेला आहे. बघूया आपण त्याचा बाजारभाव का जातो. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आपला आता उद्यापासून कंटिन्यू लाईव्ह व्हिडिओ येईल, गॅप पडणार नाही. काही कारणास्तव गॅप पडत होता, उद्यापासून आपल्याला गॅप पडण्याची शक्यता कमी होईल. अजून एक अठराशे रुपये कांदा गेला, तुम्हाला दाखवतो कांदा. हा सुद्धा मिडियम साईज कांदा आहे, हा सुद्धा आपल्याला अठराशेपर्यंत बघा भेटलेला आहे. हो, एन एन डी अठराशे अठराशे कांदा बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे, चांगले आहे, चमकदार माल आहे, गो साईज बरोबर आहे, गोल साईज आहे. अठराशेपर्यंत आपल्याला बघा भेटलेला आहे. इकडं तुम्हाला अजून एन एन डी यांचा फुरसंगी कांदा पडलेला दाखवतो.
भविष्यात फुरसुंगी कांदा पडलेला आहे. मोठे मोठे वकले आहेत. एकशे वीसची मोकल आहे. आपण बघूया जरा ह्यांचं निलाव जास्त प्रमाणात दाखवूया. एकशे वीस आहे, एकोणसाठ आहे, एकशे तेरा पाकिट आहेत, एकशे एकोणचाळीस पाकिट आहेत. तर मोठे मोठे वकले आहेत तरी ह्यांच्या इथं बाजारभाव आपल्याला कितीपर्यंत आपल्याला बघा भेटेल बघूया. कारण की साडे एक एकोणीसशे पंचवीसपर्यंत आपल्याला हायेस्ट बाजारभाव बघा भेटलेला आहे एक नंबर कांद्याचा एन एन डी यांच्या दुकानाला. हा कोणता माल फाडत आहेत त्याचा बाजारभाव का जाते बघूया आपण.
दिवसेंदिवस कमी आणि पाहायला मिळते. बघूया
एक हजार रुपये चालू आहे. पंधराशे रुपये गोल्टा माल चालू आहे. पंधराशे वीस रुपये. पंधराशे वीस रुपये गोल्टा माल गेलेला आहे, आपल्याला बघायला भेटलेला आहे. एकशे एकोणचाळीस पॅकेट आहेत. किती जाते बघूया आपण. हा आपल्याला एक पंधराशे वीस रुपयेपर्यंत बाजारभाव बघितलेला आहे गोल्टा कांदा. तुम्हाला कांदा सुद्धा दाखवतो मी ते. सोळाशे रुपये चालू आहे. मिडियम साईज कांदा आहे. सतराशे रुपये. फुरसुंगी माल आहे. काही कांदा मिक्स आहे.
तीनशे गाडी होती आज पन्नास गाडी वाली असली तरी काही नाही. फिर आहे. नमस्कार.
सतराशे रुपये बेट चालू आहे. बघूया आपल्याला किती जाते बघायचं आहे. सतराशे पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे. साडे सतराशे रुपये. मिडियम साईज कांदा आहे. सतराशे पन्नास रुपये, स- सतराशे साठ रुपये, आठशे रुपये गेलेला आहे मिडियम साईज कांदा.
हा कांदा बघू शकता, मिडियम साईज कांदा आहे. आपल्याला अठराशेपर्यंत बघा भेटलेला आहे मिडियम साईज कांदा. आणखी सेमच माल तसा पडलेला आहे, तर त्याच्यापेक्षा चमकदार दिसत आहे. किती जाते बघूया आपण बाजारभाव. आणि तो गोल्टी माल हा आपल्याला पंधराशे वीस रुपयापर्यंत बघा भेटलेला आहे. सतराशे रुपये, सतराशे पंच्याहत्तर, अठराशे. एक नंबर कांदा आहे. अठराशे पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे. क्वालिटी माल आहे, एक नंबर आहे, फुरसुंगी माल आहे. एकोणीसशे रुपयापर्यंत आपल्याला एक नंबर कांदा बघा भेटलेला आहे. आपण ह्याच्या पहिल्या सुद्धा बोललो की एकोणीसशे पंचवीस रुपये आपल्याला हायेस्ट बाजारभावापर्यंत बघा भेटलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो तर कांदा पहिला आपल्याला पंधराशे वीस रुपये गोल्टा कांदा गेलेला आहे. मिडियम साईज कांदा हा आपल्याला सतराशे साडेसतराशेपर्यंत बघा भेटलेला आहे. आणि एक नंबर कांदा हा एकोणीसशेपर्यंत बघा भेटलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी लाईनीने. आणखी एक दोन वखल्या बघूया आपण इथं. कांद्या साईज किती आहे, काय आहे, बा भावी सांगतो तुम्हाला किती गेलेला आहे. कांदा हातात घेऊन दाखवतो. हा गोल्ड मीडियम साईज माल आहे. सव्वा पंधराशे, साडे पंधराशे, पावणे सोळा, सोळाशे रुपये चालू आहे. मीडियम साईज कांदा आहे. सोळाशे वीस रुपये गेलेला आहे. गोल्टा आणि मीडियम मिक्स आहे. सोळाशे वीस रुपयापर्यंत आपल्याला बघा भेटलेला आहे. आणखी आपण दोन वखल्या बघूया. चांगला एक नंबर माल आहे. आणखी दोन वखलेत. हा सुद्धा मीडियम साईज कांदा आहे. एक नंबर माल आहे, चमकदार माल आहे. अठराशे चालू आहे. एक एक नंबर कांदा आहे. अठराशे पन्नास, एकोणीसशे. बघू शकता आपण तिसरी का चौथी वकल हा एकोणीसशे पर्यंत बघत आहे. एकोणीसशे पंचवीस पर्यंत आपल्याला हायेस्ट बघा भेटलेला आहे. एक नंबर कांदा.
आपल्या शेतकऱ्यांचा माल जेवढा महाग जाईल काय भाव आहे पण तो तेच बाजारभाव आपण बघत आहोत.
एकोणीसशे रुपये बघ बघडलेला आहे. आपण एक वक्कल आणखी एक एकशे किती एकशे एकोणतीस वक्कल आहे. तुम्हाला मी पहिल्यापासून कांदा दाखवतो तिकडे जाऊन. हा कांदा बघू शकता, गोलटा गोलटी कांदा हा आपल्याला पंधराशे वीस रुपयेपर्यंत इथं बघायला भेटलेला आहे एन इंडियनच्या इथं. तुम्हाला पहिल्यापासून दाखवतो, या हेतून ते हिथंपर्यंत निलाव झालेला आहे. एक तीन चार वकलेचा तुम्हाला बाजारभाव सांगतो मी. हा गोल्टा कांदाचा आपल्याला पंधराशे वीस रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. हा एकशे एकोणचाळीस लाट आहे, म्हणजे एकशे एकोणचाळीस पॅकेट आहेत. मिडियम साईज कांदा आहे, एक नंबर कांदा आहे. हा कांदा आपल्याला अठराशे पन्नासपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा मिडियम साईज आणि एक नंबर मिक्स आहे. हा सुद्धा हा आपल्याला एकोणीसशेपर्यंत बघायला भेटलेला आहे. बघू शकता, एक नंबर कांदा आहे, एकोणीसशेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा सुद्धा कांदा आपल्याला साडे सोळाशेपर्यंत गोल्ड मिडियम साईज गोल्टा कांदा मिक्स सोळाशे वीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. कांद्या साईज बघू शकता, सोळाशे वीस ते एकोणीसशे गेलेला आहे. हे पण एकोणीसशे.
तुमचा आहे का? तुमचं का?
फुरसुंगी डबल पत्ती.
फुरसुंगी डबल पत्ती माल आहे. बघू शकता, शेतकरी आहेत, फुरसुंगी माल आहे,
माझ्याकडे बी आहे. असं औंधा झालं तर लय माल काय असं काय झालं?
शेतकऱ्यांचाच माल आहे. शेतकरी उभारलेले आहेत. फुरसुंगी डबल पत्ती माल आहे, एकोणीसशे पर्यंत बघायला भेटलेला आहे. ते इथून दोन ते तीन वकले ह्या शेतकरी यांचाच माल आहे. कुठल्या गावचे मामा? खंडाळे, तालुका मोहोळ या गावचे शेतकरी आहेत, यांचाच माल पडलेला आहे. एक तीन ते चार वकल्या एकोणीसशे पर्यंत त्यांचे वक्कल गेलेले आहेत आणि काही वक्कल पंधराशे वीस पर्यंत गेलेले आहेत. तर आपण बघूया पुढचा माल किती जातोय, बाजारभाव काय जातोय. एकोणीसशे रुपये. आणखी सुद्धा एक नंबर कांदा फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती माल आहे.
अरे पूरा पूरा पाडो एक है.
सतराशे बघू शकता. आणखी एक वकल चालू आहे, एक नंबर अठराशे चालू आहे.
एकोणीस सौ पच्चीस एकोणीस सौ पच्चीस एकोणीस सौ पच्चीस जाने पचास रुपये एकोणीसशे पन्नास एकोणीस सौ पचास पंच्याहत्तर दो हजार रुपये.
दोन हजार रुपये बघू शकता. एक नंबर कांदा आपल्याला एकोणीसशे पंचवीस दोन हजारपर्यंत बघायला भेटलेला आहे. तुम्हाला कांदा सुद्धा दाखवतो दोन हजार रुपयापर्यंत गेलेला. हा सुद्धा कांदाचा बाजूचा आपल्याला मिडियम साईज एकोणीसशे का साडे एकोणीसशेपर्यंत बघायला भेटलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो तो आवाज आवाज येत होता. हा बघू शकता कांदा आपल्याला दोन हजारपर्यंत बघायला भेटलेला आहे. एक नंबर कांदा आहे, चमकदार आहे, क्वालिटी आहे, गोल्टा माल आहे. साडे चौदाशे पंधराशेपर्यंत पंधराशेपर्यंत गेलेला आहे. गोल्टा माल आहे, नऊ पॅकेट आहेत, गुलटी माल आहे. त्याचा बाजारभाव का जाते बघूया, कारण की पॅकेट आतमध्ये आहेत पडलेले. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. एक हजार रुपये गुलटी माल, चिंगळी माल गेलेला आहे. चिंगळी नाही गुलटी आहे, गुलटी चिंगळी मिक्स आहे. आपण बघितलं की आज गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये बाजारभाव चांगला वाढलेला आहे. मिडियम साईज कांदा पंधराशे सोळाशेपर्यंत जात आहे, सतराशेपर्यंत जात आहे. गोल्टा कांदा हा चौदाशे पंधराशेपर्यंत जात आहे. एक नंबर कांदा आपल्याला एकोणीसशे आणि दोन हजारपर्यंत बघायला भेटलेला आहे. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोळाशे रुपये आणखी एक वकल चालू आहे. गोल्टा का मीडियम साईज मिक्स आहे. सोळाशे पन्नास रुपये, सतराशे रुपये, सतराशे आपल्याला बघायला भेटलेला आहे. हा गोल्टी कांदा बघू शकता तुम्ही, गुलटी गोल्टा चिंगळी मिक्स आहे. हा कांदा आपल्याला एक हजारापर्यंत बघायला भेटलेला आहे.
हा साडे सोळाशेपर्यंत आपल्याला गोल्टा कांदा मिडियम साईज कांदा बघा भेटलेला आहे. टोटल अडुसष्टची वक्कल होते ह्या. मी तुम्हाला ते दोन हजार गेलेली वक्कल हा एकोणतीस एकोणपन्नास एकोणसाठची वक्कल आहे, सॉरी एकोणचाळीसची वक्कल आहे. दोन हजार रुपयापर्यंत गेलेला माल. भविष्यात आणखी एक वक्कल सतराशे बाजारभाव चालू आहे. अठराशे एकोणीसशे आणखी एक वक्कल जात आहे. एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पन्नास दोन हजारच्या आणखी एक वक्कल बघितलेले आहे आपण. एन डी यांच्या दुकानाला तुम्हाला कांदा दाखवतो. दोन हजारचे दोन वखले आपण बघितलेला आहे आणि चार ते पाच वखले हा आपण एकोणीसशेपर्यंत बघितलेला आहे. आणि गोल्टा मिडियम साईज कांदा हा आपल्याला हजार रुपयापासून ते पंधराशे सोळाशेपर्यंत बघायला भेटलेला आहे. भविष्यात एक नंबर कांदा आहे, फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती माल आहे. दोन हजारपर्यंत आपल्याला बघायला भेटलेला आहे. मी उद्यापासून तुम्हाला कंटिन्यू लाईव्ह व्हिडिओ दाखवण्यात येईल. ह्याच्या पुढे सुट्ट्या होणार नाही याची दक्षता मी घेईन. जर काही कारणास्तव कार्यक्रम वगैरे असल्यामुळं मला व्हिडिओ काढण्यासाठी येता आलेलं नाही आहे. आपण उद्यापासून आता म्हणजे आजच्यापासून कंटिन्यू लाईव्ह दाखवायला चालू करूया. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या. आणि उद्यापासून आपण सर्वत्र थोडा थोडा सगळ्यांचा निलाव दाखवण्याचा प्रयत्न करूया. आजच्या एक दिवस मला माफ करा, सॉरी. कसं जर मला लवकर घरला जायचं आहे या हिशोबाने मी जरा थोडं हे करणार आहे. आणि उद्या कार्यक्रम आहे असल्यामुळं उद्या बी आपण थोडंफार कमीच बनवूया. सर्व शेतकऱ्यांना रामराम, जय जवान जय किसान. भेटूया उद्या लाईव्हमध्ये.